हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री आणि माझ्यासोबत आहेत डॉक्टर मानसी. आणि आज आहे आपला गुरुवार, ज्या दिवशी आपण फिजिओथेरपी रिलेटेड म्हणजे आपल्या अ, कुठल्याही जॉईंट पेन असेल तर काय करता येईल आणि फिजिओथेरपी म्हणजेच एक डिझाईन केलेले व्यायाम जे सायन्सद्वारे अ, रचित आहेत, अशा सगळ्या व्यायामाबद्दल जाणून घेतो. तर आजचा जरा विषय ठरवताना अ, मी खरंच त्यांना विचारलं, कारण आजचा विषय आहे की नेक अँड बॅक पेन म्हणजे पाठ आणि मानदुखी लहान मुलांमध्ये. तर खरंच असं आहे का? मी पण दोन मिनिटं त्यांना विचारलं थांबून की आपण करतोय ह्या विषयावर, पण किती पेशंट्स तुम्ही बघतात? तर त्यांनी मला आकडा जो सांगितला त्यांनी अक्षरशः मी अवाक झालेले आहेत. साधारणपणे महिन्याला त्यांच्याकडे चार ते दहा ह्या संख्येमध्ये पेशंट्स असतात आणि ते ट्रीट करतायत लहान मुलांना आणि त्याची अनेक कारणं सुद्धा आहेत, ते आपण सविस्तर अ, चर्चा करणार आहोत आजच्या एपिसोडमध्ये. आणि त्याच्यासाठी काय बरं आपण करू शकतो, लहान मुलांचं आरोग्य कसं राखू शकतो आणि नेक आणि बॅक पेन कशी टाळू शकतो, ह्या सगळं जाणून घेणार आहोत. तर अ, हॅलो डॉक्टर मानसी. तर अ, जसं मी म्हणलं की नेक आणि बॅक पेन म्हणजे पाठदुखी आणि मानदुखी साधारणपणे मोठ्या एक साधारण thirty to forty plus generation मध्ये असते असं मला वाटत होतं.
हाय, नमस्कार.
पण जेव्हा तुमच्याशी बोलत होते एपिसोड चालू करायच्या आधी, तेव्हा तुम्ही म्हणाल्यावर अक्षरशः अवाक झाले. तर साधारण खरंच एवढ्या मुलांना हा त्रास होतोय आणि याचे काय प्रमुख कारण तुम्हाला दिसून आली आहेत आतापर्यंत?
अगदी, अगदी. म्हणजे अ, तो जो नंबर तुम्हाला सांगितला मी तो तरी ॲक्चुअली व्हॅकेशनचा नंबर होता. आता शाळा सुरू होऊ द्या, तर अ, तो नंबर अजून वाढतो. अ, it's a very म्हणजे डिसहार्टनिंग, खूप वाईट आहे. अ, लहान मुलांमध्ये एवढं दुःखही त्यांना आता आजकाल येते, पण त्याचे कारणही तसेच आहेत. आणि अ, आपण एकंदरीत आपण आपलं अ, लहानपण जे आठवलं तर आपल्याला वाटतं अरे वाह! आपण किती सुखी होतो. बॅक पेन, नेक पेन तर आपल्याला आत्ता-आत्ता कळायला लागलं आहे पंचविशी सव्विशी नंतर जेव्हा we actually started working किंवा खूप जास्त अभ्यास आला आपल्या वाटी आणि मग आपण काम करायला लागलो तेव्हा आपल्याला जाणवायला लागलं. पण आजकालची लहान मुलं म्हणजे आता मी हा जो टॉपिक निवडलाय की back pain and neck pain in kids, मग किड्स म्हणजे किती वयाच्या वयोगटात असतात? तर अगदी साधारण सात ते आठ वर्षांपासून पुढे अ, लहान मुलांना समजायला लागतं की माझ्यासोबत काय होतंय, की समजा मी पडलो, अगं मला लागलं इथे पडलो, मला दुखतंय इथे. दुखणं त्यांना ऑफकोर्स खूप आधी कळायला लागतं. पण न दुखता मला इथे, न लागता मला इथे दुखतंय हे कळायला त्यांना एक साधारण सहा ते सात वर्षाचा आयुमध्ये त्यांना हे कळायला लागतं. आणि तेव्हापासून नेक पेन, बॅक पेन हे अगदी आत्ताच्या पोस्ट कोविड तर हे खूप जास्त कॉमन झालं आहे. कारण की तेव्हापासूनच डिजिटल एरा खूप स्टार्ट झालेला आहे. तेव्हापासूनच डिजिटल गॅजेट्स आपण वापरायला लागलो किंवा आपण स्वतः ते पोरांना दिलेले आहेत. मग कोविडमध्ये अगदी मोबाईलवर बसून किंवा लॅपटॉपवरती बसून अभ्यास करा किंवा त्याच्यातनंच मग नोट्स काढा आणि अ, त्याच्यातनंच मग अभ्यास अ, करून मग पुढे अख्खी शाळा अटेंड करायला आपणच त्यांना शिकवलं आहे. तर अ, डिजिटल अ, एराचं इंट्रोडक्शन आपण त्यांना चांगल्या गोष्टीसाठी दिलं, पण ते वापरतात ऑफकोर्स लहान मुलं आहेत, त्यांना माहीत नाही कशासाठी किती वेळ काय वापरायचं आहे. तर सतत मोबाईल फोनवरती जसं मी म्हणाले, की नेक पेन आणि बॅक पेनची कारणं सहा ते पंधरा वर्षाच्या वयोगटांमध्ये खूप कॉमनली स्कूल गोइंग एजमध्ये आता दिसायला लागलेले आहेत. सगळ्यात मोठं कारण त्याचं जे आहे ते ऑफकोर्स अतिरिक्त मोबाईलचा वापर. अ, ज्याच्यामध्ये सतत गेम खेळणं किंवा काही ना काही अ, रील्स बघणं आणि अ, even we as a parents आपण अ, नको बाबा रडू, हे मोबाईल घे आणि शांत बस. तर अ, त्यांना शांत करणं किंवा त्यांना एंगेज करणं. फिजिकल ॲक्टिव्हिटीमध्ये एंगेज न करता म्हणजे खाली खेळायला नको जाऊ, ऊन लागेल, मातीत पडशील, अ, परत अ, कोणाच्या घरी जाऊ नको, हे खाऊ नको, ते खाऊ नको, त्याच्यापेक्षा घरी बैस. मग घरी नाही खेळायचं तर मग मोबाईल घे. असा साधारण ऑलमोस्ट सगळ्या पेरेंट्सचा हा आजकालचा अप्रोच झालेला आहे. मग त्याच्यामुळे ऑफकोर्स अतिरिक्त मोबाईलचा वापर आणि त्या मोबाईलमध्ये सतत ते ज्या प्रकारे बसतात सोफ्यावरती किंवा बेडवरती पूर्ण असे स्लाउच होऊन किंवा पूर्ण अ, त्याच्या मोबाईलमध्ये ते वाकून अगदी अ, अ, पाहतात आणि त्याच्यामुळे नेक पेन, मान भरणं आणि पाठ भरणं हे खूप साहजिक आहे. ते त्यांना कळणंही फार जास्त इम्पोर्टंट आहे. ॲज I said की सहा सात वर्षानंतर त्यांना कळायला लागतं आणि आपण पण कधी-कधी म्हणतो अ, की "अरे जास्त मागू नको, मान दुखेल." मग that's how they capture it as well की अच्छा हां, मग याच्यामुळे हे मान दुखते आणि that's how they start understanding. अगदी म्हणजे सोपी सायकॉलॉजी आहे त्यांची. पण येस, ॲक्चुअल पेन असतं. नेक पेन, बॅक पेन अ, मोबाईलच्या अतिरिक्त वापरामुळे होतं. मग similarly in front of laptop. आता तरी त्यांचा जरी जास्त अ, हे नाहीये, लॅपटॉपचा यूज जास्त नाहीये त्यांचा. तो कोविडमध्ये फार जास्त होता आणि तेव्हा ते बऱ्यापैकी त्यांचं ते अ, होते. दुसरं मुख्य प्रामुख्याने कारण म्हणजे अ, बॅकपॅक्स. अ, आजकाल शाळा अगदी आठ आठ तास असतात आणि मग तेवढे वर्गही असतात. पिरियड्स पण तेवढे असतात आणि त्याच्यामुळे सगळं कॅरी करणं फार गरजेचं असतं. आता तर एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज पण बऱ्याच असतात. म्हणजे मग आज स्विमिंग, मग आज स्विमिंगच्या क्लोथ्सची एक वेगळी बॅग ॲड करा. मग आज ड्रॉइंग, मग आज ड्रॉइंगची किटची एक वेगळी बॅग ॲड करा. आज स्पोर्ट्स आहे, मग स्केट्स घेऊन जा किंवा अ, फुटबॉल घेऊन जा किंवा बॅट घेऊन जा. तर अ, स्पोर्ट्स किट घेऊन जा. तर ॲक्चुअल बॅग, त्या बॅगेमध्ये वर्गांचे व तासांचे पुस्तकं प्लस अ, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज म्हणजे ती बॅकपॅक जी असते ती एक्स्ट्रा हेवी होऊन जाते. प्लस ती कॅरी करणंही अ, त्यांचं ते पोश्चर धड नसतं. ते कॅरी करताना पूर्ण ते असं स्लाउच होऊन चालतात किंवा मग पूर्ण असे स्ट्रेट व्हायचा प्रयत्न करतात आणि that's why मानदुखी, पाठदुखी ही येणं साहजिक आहे.
Then another main reason त्यांचं डाएट. फूड ही अशी गोष्ट आहे की आपण जे खाऊ ते अंगी लागतं. आणि ऑफकोर्स आजकालची पोरं त्यांना अ, खाण्याचं म्हणजे it's a big task. त्यांना अ, भाजी-पोळी नको असते, घरचं खायला नको असतं, मोर ऑफ जंक फूड्स असतात त्यांचे.
हं.
आणि ऑफकोर्स त्याच्यातनं पोषण, न्यूट्रिशन काही भेटणारच नाहीये. There is no way की त्यांना न्यूट्रिशन भेटणार आहे. मग आपल्याला अ, एक्स्ट्रा अ, एफर्ट्स घ्यावे लागतात की अच्छा बाबा ह्या शेपमध्ये बघ, बघ ह्या कलरचं बनवलंय बघ मी तुला. मग त्याच्यावरती काहीतरी सॉसनी फेस काढा किंवा स्माइलीज काढा. मग अ, सँडविचमध्ये ते ब-, ब-, हे भरून द्या, व्हेजिटेबल्स भरून द्या. तर काही ना काही द्वारे ते व्हेजिटेबल्स खातील असं आपण बरेचसे प्रयोग करतो, पण ते बरेच वेळा फसतात. आणि अ, we fail here त्यांना प्रॉपर न्यूट्रिशन देण्यासाठी. सो न्यूट्रिशन सगळ्यात अ, अजून एक इम्पॉर्टंट मुख्य कारण आहे. I think Tejashwi ma'am तुम्ही जास्त ह्या बाबतीमध्ये बोलू शकाल. सो मी ॲज अ फिजिओथेरपिस्ट मी त्यांना फक्त आ, जे सोबत पेरेंट्स आले असतात त्यांना मी फक्त सांगते की vitamin D three, calcium, iron आणि मिनरल्सचा त्यांचा समावेश, बी ट्वेल्वचा सामा-, समावेश ज्या फूड्समध्ये असेल, प्रोटीन, ते तुम्ही त्यांना द्या. तर ऑफकोर्स आता मी I think mic तुमच्याकडे हँड ओव्हर करते आणि तुम्हीच प्रेक्षकांना गाईड करा की what are the best foods, म्हणजे मानदुखी, पाठदुखी किंवा ओव्हरऑल हे सगळे घटक वाढवण्यासाठी आपण काय खाल्लं पाहिजे, पोरांना काय दिलं पाहिजे.
नक्कीच. तर जसं तुम्ही म्हणालात, की कॅल्शियम आहे किंवा फॉस्फरस आहे, कारण हे दोन्ही मिळून आपलं अ, जे बोन्स आहेत त्याची स्ट्रेंथ अ, आपली मेंटेन ठेवायला मदत करतात. आणि एक कॅल्शियम म्हणलं की साधारणपणे दूधच आपल्या डोळ्यासमोर येतं आणि बरेच असे मुलं असतात की त्यांना दूध आवडत नाही.
अगदी.
तर आयांनो अजिबात घाबरू नका.
दूध आवडत नाही. हो.
समजा त्यांनी दूध नाही पिलं तरी अनेक असे नागली आहे किंवा अ, पनीर सारखे ऑप्शन्स आहेत जे त्यांना आवडतात, ते तुम्ही नक्कीच देऊ शकता त्यांना. त्याचबरोबरीने अ, तुम्हाला हे सगळं मोजत बसण्यापेक्षा एक सोपी ट्रिक आहे की जर तुम्ही आहारात प्रोटीन्स व्यवस्थित घेतले, म्हणजे काय तर डाळी, उसळी, कडधान्य आहेत, आपलं अ, सीड्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आता सीड्स आलेले आहेत, अ, किंवा तुम्ही अंड खात असाल तर अंड आहे, चिकन आहे, फिश आहे, हे ऑप्शन्सही ते खात असतील तरी उत्तम आहे. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही प्रोटीन तुमची रिक्वायरमेंट पूर्ण करतात तेव्हा आपोआप येणारे बाकीचे जे मिनरल्स ज्याला आम्ही म्हणतो कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, ह्याची रिक्वायरमेंट आपोआप पूर्ण होते. तर बऱ्याच वेळा असं होतं की पो-, डब्यामध्ये, अ, तेवढं पौष्टिक दिलं जात नाही की पटकन खाता येईल असे फक्त फळच, म्हणजे आता माझा धाकट्या मुलाचा दुपारचा ब्रेक असल्यामुळे फक्त फळं देतात, मग त्याच्याबरोबर थोडेसे सीड्स घाला.
थोडंसं क्रंची खायची सवय मुलांना केली पाहिजे, कारण ते नाही खात पटकन.
बरोबर.
ते टेक्स्चर वेगळं होतं. तर लहानपणी जेव्हा आपण वरचं खाणं त्यांना अ, सुरुवात करतो, तेव्हाच वेगवेगळे टेक्स्चरची अ, गोष्टी त्यांना खायला घालायचा प्रयत्न करा. म्हणजे आपण व पराठे करतो पटकन, की त्यांनी बाजूला नको काढायला. पण ते खूप वर्ष म्हणजे साधारणपणे पहिली दुसरी पर्यंत ते पराठेच न खाता त्यांनी छानपैकी पोळी आणि त्याच्याबरोबर एखादी अ, पालेभाजी हेही खाणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे तो एक प्रयत्न करून बघा, वेगवेगळे टेक्स्चर ॲड करा आणि थोडंसं कुठेतरी जंक फूडवर जे तुम्ही मगाशी हायलाइट केलं होतं, की जंक फूड प्रमाणाच्या बाहेर होत चाललेलं आहे. की म्हणजे पटकन आम्ही सुद्धा जेव्हा हेल्दी अल्टरनेटिव्ह सांगतो, की तुम्ही चिवडे घ्या किंवा तुम्ही मखाणा घ्या, which is again protein rich, सगळे कॅल्शियम, फॉस्फरस, सगळे मिनरल्सही येतात त्याच्यातनं.
हो. ॲब्सोल्युटली. हो.
तर ते पण पटकन बाहेरनं ज्याला फ्लेवर असेल, ज्याला त्याच्यामध्ये पॅकेटमध्ये वेगवेगळे फ्लेवर ॲड करून आणले जातात. तर तसं न करता छानपैकी घरामध्ये तुम्ही आपले घरचे मसाले घालून फ्लेवर ॲड करू शकता. पण विकतचं पटकन टाळा, कारण त्यात प्रिझर्व्हेटिव्हज आहेत. त्यांनी अनेक परत अ, प्रॉब्लेम्स होतात जे बोन रिलेटेड आहेत किंवा अ, आता उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये कोल्ड ड्रिंक्स आहेत, परत सोडा आहे, की जो बऱ्याच प्रमाणात आपलं कॅल्शियम बोनमधनं काढायला अ, जबाबदार असतो. तर त्याचं प्रमाण परत वाढलेलं आहे. तर कुठेतरी आपण पोषणाकडे लक्ष प्रत्येक आई ही द्यायचा प्रयत्न करते, पण त्यात सुद्धा फोकस करा प्रोटीन रिच फूड जे मी मगाशी सांगितले आणि त्याचबरोबरीने जंक फूडची फ्रिक्वेन्सी खूप जास्त होत नाहीये ना, मग ते पाकिटातले लेज असू देत किंवा कुठलेही चिप्स असू देत किंवा अ, सोडा किंवा कार्बोनेटेड बिव्हरेजेस असू देत, ते अ, त्याचं प्रमाण कुठेतरी जास्त होत नाहीये ना, ह्याची अक्षरशः एक नोंद ठेवायची किंवा एक दिवस ठेवायचा महिन्यातला, की रविवार चौथा म- अ, रविवार दर महिन्यातला एक ट्रीट डे असेल. कारण लहान मुलं आहेत त्यांना थोडंसं वाटणार. पण ते थोडंसं खरंच थोडं होतंय की नाही ह्याकडे तितकंसं लक्ष दिलं पाहिजे.
अगदी.
तर अ, जसं जॉइंट अ, आणि जे आपण म्हणत होतो बॅक आणि नेक पेनसाठी होलिस्टिक अप्रोचनी न्यूट्रिशनही गरजेचं आहे.
खरं नाही. हां.
त्याचबरोबरीने अ, बॅकपॅक्सबद्दलही अवेअरनेस आणणं तितकंसं गरजेचं आहे.
फार गरजेचं आहे. हो, हो.
आणि आता जर हे सगळं मुलांना होत असेल, तर व्यायाम आजकाल कुठेतरी कमी झालेला आहे. कारण ह्याच्याचमुळे कुठेतरी हां, फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी झाली आहे आणि अ, फिजिकल ॲक्टिव्हिटी होत नाहीये त्यामुळे ते मोबाईलवर जास्त अ, असतात आणि त्यामुळे कुठेतरी स्ट्रेंथ जी यायला पाहिजे आपल्या अ, मसल्समध्ये किंवा बोनमध्ये ती येत नाहीये.
ऑफ कोर्स फिजिकल ॲक्टिव्हिटीच कमी झाली आहे. हो, हो, हो.
तर ह्याच्यासाठी कुठले बेसिक व्यायाम साधारणपणे तुम्ही जो वयोगट सांगितला सहा ते सात वर्षापासनं म्हणजे साधारणपणे ते पहिली दुसरीतली मुलं आहेत, की ज्यांना ते कळायला लागलेलं आहे. तर अशा एजमध्ये आपण कुठले व्यायाम त्यांना करायला देऊ शकतो, की जेणेकरून स्ट्रेंथ वाढेल त्यांची?
हो, हो.
Yes, yes. तर बेसिकली आता आपण क्युअर प्रिकॉशन आणि क्युअर ह्या दोन you know pathways वरती आपण मॅनेजमेंट आणि अ, कसं मॅनेज करायचं ह्या पेन्सला आपण बोलूयात. आता समजा तुमच्या अ, लहान मुलां तुमच्या मुलांमध्ये थोडेसे ते लक्षणं दिसतात की एखाद दोन वेळेस तो म्हणाला असेल की ती म्हणाली असेल की थोडंसं दुखतंय. तर अशा वेळी ऑफकोर्स डाएटवरती तर आपण गिअर अप करतोच आणि मग थोडेसे जनरल फिटनेसचे व्यायाम जे असतात, समजा थोडंसं सायकलिंग करा, एन्ड्युरन्स वाढवण्यासाठी थोडंसं हार्ट आणि लंग्स म्हणजे हृदयाची आणि फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आपण एन्ड्युरन्सचे व्यायाम ॲडव्हाइस करतो. मग त्याच्यामध्ये सायकलिंग एक सायकलिंगचे दोन राऊंड बिल्डिंगच्या खाली मारून यायचे सकाळ संध्याकाळ, किंवा आपण स्वतः वॉकिंगला जायचं त्यांच्यासोबत की चला आता तू पळ, मी मी तू पळ मी तुला पकडते, किंवा मी पळ तू पकड मला. तर असं सगळे आपण थोडेसे प्लेफुल ऍक्टिव्हिटीज जर त्यांना एंगेज केलं तर ते जास्त छानपणे आपल्यामध्ये एंगेज होतात. आणि मग अगदी सूर्यनमस्कार त्यांच्यासोबत घरच्या घरी सूर्यनमस्कार, प्राणायाम, सूर्यनमस्कार जरी घातलेत तरी चालते आणि प्राणायामाचे थोडे व्यायाम केलेत तरी चालतात. तर हे जनरल फिटनेसचे व्यायाम आपण करू शकतो त्यांच्यासोबत. आता समजा की पेन आहे आणि आपल्याला चला डॉक्टरांकडे जायची तर वेळ आलीच आहे, तर मग अशा वेळी अगदी डॉक्टरही हात जपूनच पेन किलर्स ॲडव्हाइस करतात. तेही बरेचदा मल्टीव्हिटॅमिन्स ॲडव्हाइस करतात आणि अगदीच क्रोसिन सारखी साधी गोळी ॲडव्हाइस करून आणि फिजिओथेरपिस्टकडे मग ते सल्ला द्यायचा सल्ला देतात. तर मग अशा वेळी जेव्हा ते पेशंट्स माझ्याकडे येतात तर आपल्याकडे स्टिम्युलेशन्स असतात किड सेफ, म्हणजे आतापर्यंत I think सगळ्यांना माहिती असेल की फिजिओथेरपीमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारची मशिनी असतात. तर मग त्या मशिनी म्हणजे काय, तर ते देऊन आपण स्टिम्युलेशन आणि पेन स्टिम्युलेशन देऊन आपण ते पेन कमी करतो. मग हे हेवी स्टिम्युलेशन किड्सला कधी कधी अप्लाय आपण नाही नाही होत. मग अशा वेळी थोडेसे लो स्टिम्युलेशन आपण देतो आणि पेन स्वेलिंग कमी करतो. त्यातही ते घेतील की नाही तेही एक असतं, त्यांना त्यासाठी खूप तयार करावं लागतं, मेंटली खूप तयार करावं लागतं की आता असं होणार आहे, तसं होणार आहे, थोडंसं करंट वाली फिलिंग येणार आहे, थोडंसं टिंगलिंग नमनेस वाढणार आहे. ते युजली ते लकीली हॅपीली ऍक्सेप्ट करत नाही, त्यांना ते तयार करावं लागतं त्याच्यासाठी. सो ते एक असं एक आहे पेन मॅनेजमेंटसाठी आपण मशीन देऊ शकतो. आणि व्यायाम, फिजिओथेरपीमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे व्यायाम असतात की मग जसं थोडंसं ताणाचे व्यायाम देतो, तर ताकदीचे व्यायाम देऊन थोडंसं डंबलनी एक्सरसाइजेस करतो. तर आता माझ्या क्लिनिकमध्ये मी जसं तो सेटअप करून ठेवलेला आहे लहान मुलांचा की ज्या की जेणेकरून ते येतील, ते ओढावतील त्याच्याकडे. आणि मग वेगळ्या वेगळ्या साईजचे चेंडू आहेत माझ्याकडे, मग त्याच्याने मग बॉल कॅच, बॉल थ्रोज, मग भिंतीवरती कोऑर्डिनेशनसाठी एक माझ्याकडे एक टार्गेट स्टीमर आहे, मग ते टार्गेटवरती हे त्याचं हँड I coordination त्याच्याने वाढतं. तर अशा प्रकारचे वेगळ्या वेगळ्या व्यायाम जे आहेत मी तिकडे त्यांच्याकडनं करून घेते. तर हे करून of course back pain, neck pain थांबतं, पण मग ह्यापुढे ते परत उद्भवू नये त्याच्यासाठी अगेन डाएट महत्वाचं आहे, रिड्युसिंग the screen time, आणि जेवढं फिजिकल ऍक्टिव्हिटीजमध्ये त्यांना एंगेज करता येईल तेवढं चांगलं आहे. तर असं सगळं आपण ऍडवाइस करतो. अल्टिमेटली पेरेंट काउन्सिलिंग फार महत्वाची असते, कारण की ते मुलं आहेत, त्यांना कळत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला थोडासा याच्यामध्ये भाग घ्यावा लागतो. मग अगदी लेटर ऑन तुम्ही थोडंसं पुढे जाऊन मग तुम्ही थोडंसं तुमच्या पद्धतीनेही त्यांच्यासाठी व्यायाम डेव्हलप करू शकतात.
की आता अ, आपण अ, घरच्या घरी आता हे चे- चेंडू फेक खेळूयात किंवा अ, डॉजिंग खेळूयात किंवा पायाने आपण फुटबॉल खेळूयात. अ, बा- घरात खेळलं तरी चालेल किंवा भिंतीवरती आपण बॉल टॉस करून कॅच करतो, कोऑर्डिनेशन, डॉजिंग करतो. तर असे वेगळ्या-वेगळ्या प्रकारचे भरपूर गेम्स अवेलेबल असतात आणि अशा वेळी आपण मग डिजिटल वापर केला म्हणजे YouTubeचा वापर केला आणि games for toddlers at home नुसतं असंही जरी Google केलं तरी बरेच, बरेच ऑप्शन्स आपल्यासमोर येतात आणि and that's how we can engage their mind आणि पूर्ण होल फिजिकली अँड मेंटली ते छान एंगेज होतात त्या गेम्समध्ये आणि इम्प्रूव्ह होतात इन बोथ वेज. असं साधारण त्याचं मॅनेजमेंट असतं.
नक्कीच. त्यामुळे मुलांना अ, कुठेतरी आपल्याला ह्याचे दुष्परिणाम पुढे जाऊन काय होऊ शकतात, हे जरी आपण लहान मुलांना समजून सांगितले, तर आत्ताची जनरेशन अशी आहे ना, की त्यांना सायंटिफिकली सगळं सांगितलं समजून, की ते ऐकतात, त्यांना ते पटतं.
खूप, खूप, खूप. अगदी ते ऐकतात, ऐकतात. They are very curious.
हां.
खूप अ, त्यांना प्रश्न असतात आणि ते प्रश्न आपण छान लॉजिकल पद्धतीने जर सोडवले, तर ते छान ऐकतातही आणि ते कायमस्वरूपी त्यांच्या डोक्यात राहतात.
हो. नक्कीच, नक्कीच. तर त्यांना अ
तर आपल्याला स्मार्ट पेरेंट्स बनणं गरजेचं आहे याच्यामध्ये.
गरजेचं आहे.
<chuckles>
खरं आहे, खरं आहे. पॅरेंटिंग टेक्निक अ, ज्या आहेत त्या आता ह्या अ, डिजिटल एराच्या दृष्टीने आपल्याला ते स्किल डेव्हलप करणं नक्कीच.
दृष्टीनेच आपल्याला करायचं आहे ते. ॲब्सोल्युटली. <chuckles>
त्यामुळे जन- ज्यांना-ज्यांना मुलांचं अ, स्क्रीन टाईम वाढलेला आहे असं जाणवत असेल किंवा स्क्रीन टाईम जिथे-जिथे शक्य असेल कमी करणं, तिथे-तिथे कमी करा. त्यांना रोज एक तास फिजिकल ॲक्टिव्हिटी ही झालीच पाहिजे. कारण बरेचसे असे माझ्या आजूबाजूलाही उदाहरणं आहेत, की इतकं बिझी असतात ती लहान मुलं, की त्यांना फिजिकल ॲक्टिव्हिटीला अजिबात वेळच नसतो. आणि अ, फिजिकल ॲक्टिव्हिटी ही कुठेतरी अ, अगदी लास्ट प्रायोरिटीवर ठेवलेली गेली आहे. तर अ, तसं करू नका, कारण त्यांचं डायट आणि फिजिकल ॲक्टिव्हिटी हेच खूप महत्त्वाचं आहे.
येस.
नाहीतर आपल्याला जाऊन जे साधारणपणे आमच्या जनरेशनच्या लोकांना एक साधारणपणे पस्तिशीत जे त्रास होतात, ते त्यांना अक्षरशः ते त्यांचं करियर स्टार्ट करतील किंवा करियर बिल्डिंग करतील त्याच पिरियडला उद्भव होऊ शकतात.
अगदी. तेव्हाच स्टार्ट होतात. बरोबर, बरोबर.
आणि जसं फॅटी लिव्हर सारखे पण त्रास आता लहान मुलांमध्ये येतायत. नेक पेन, बॅक पेन हेही चालू झालेलं आहे. तर ही अलार्मिंग साइन आहे सगळ्या पॅरेंट्सला, की आपल्या मुलांचं दिवसाचं नियोजन हे व्यवस्थित त्यांचं अ, अभ्यास, त्यांचा शारीरिक खेळ आणि कुठेतरी असे खेळ कमी स्क्रीन टाईम आणि असे खेळ मैदानी खेळांना जास्त एन्करेज करा. तर ज्यांना कोणाला अशा काही कंप्लेंट्स असतील तर फिजिओथेरपी थ्रू कुठले एक्सरसाइज अ, करायचे ह्याचं मार्गदर्शन हवं असेल तर आमच्याशी संपर्क जरूर साधा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या अ, सवंगडी जे पॅरेंट्स आहेत त्यांच्यापर्यंत हा एपिसोड नक्की शेअर करा. म्हणजे आपण सगळ्या मुलांचं एक आरोग्य उत्तमरित्या राखू शकू. धन्यवाद.
Thank you.